नमस्कार मंडळी, शुक्रवारी त्रिपुरारी पौर्णिमा होती. त्या दिवशी आम्ही इकडे अमेरिकेत तुळशीचं लग्न केलं. त्याचा हा डिटेल व्हिडिओ आहे. यावर्षी पहिल्यांदाच मी आणि राधिकाने मिळून आपापल्या तुळशीचं एकत्र येऊन लग्न केलं. संध्याकाळी मागच्या अंगणात सगळी तयारी करून कार्यक्रम साजरा करायचा असं आधी ठरलं होतं, परंतु आदल्या दिवशी खूप पाऊस पडून गेल्यामुळे शुक्रवारी थंडी होती, त्यामुळे आम्ही घरातच सगळा कार्यक्रम साजरा केला. सकाळी पूजेच्या वेळी आपापल्या घरी बाळकृष्णाला पंचामृतानं आंघोळ घातली. त्यानंतर छानपैकी कपडे घालून फेटा घालून तयार करून ठेवलं आणि आमच्या दोघींच्या पण तुळशी आम्ही ज्या कुंडीमध्ये लावलेल्या आहेत त्या कुंडीवर सुद्धा कुंकू ओलं करून आधी स्वस्तिक काढलं. नंतर तुळशीला कपडे घातले, बांगड्या हार घालून छान सजवलं, मुंडावळ्या बांधल्या आणि बरोबर तिन्ही सांजेच्या पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीने लग्नाच्या तयारीला सुरुवात केली. छान सनईच्या सुरामध्ये आम्ही सगळी तयारी करत होतो. घरात सगळीकडे खूप प्रसन्न वाटत होतं. सगळीकडे दिवे लावले, लाइटिंग लावली, अंगणामध्ये दिवे लावले, आवळे, ऊस, विड्याची पानं, सगळं शृंगाराचं साहित्य आधीच आणून ठेवलं होतं. अक्षदासुद्धा आधीच करून ठेवल्या होत्या. त्यानंतर नैवेद्यासाठी अनारसे तळले, गवल्याची खीर केली, साळीच्या लाह्या, बत्ताशे, पंचामृत, फळं हे सगळं नैवेद्यासाठी ठेवलं होतं. आधी कलश मांडून सुपारीचा गणपती केला, अथर्व शीर्ष म्हणून पूजा केली, गणपती बाप्पाला गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवून शंख, घंटा, दीपपूजन केलं आणि सगळेजण जमल्यानंतर सगळ्यांना अक्षदा वाटल्या, मंगलाष्टकं म्हटली. नंतर तुळशीचं लग्न लागलं आणि लग्न लागल्यानंतर बरोबर बाहेर येऊन आम्ही फटाके वाजवले आणि त्यानंतर सगळ्यांनी मिळून मनोभावे तुळशी मातेची आणि कृष्णाची आरती केली. आणि आज त्रिपुरारी पौर्णिमासुद्धा आहे. आमच्या घरी माझ्या सासूबाई, माझ्या आज्जे सासूबाई 750 वाती या दिवशी लावतात आणि देवाला ओवाळतात. त्याप्रमाणे आम्ही 750 वाती लावल्या सगळं झाल्यानंतर शेवटी आणि देवीला म्हणजे देवघरात ह्या वाती ओवाळल्या. त्यानंतर बाहेर जाऊन चंद्राला ओवाळलं आणि बाहेर अंगणामध्ये या वाती आम्ही ठेवल्या आणि अशा प्रकारे आम्ही खूप छान हा कार्यक्रम साजरा केला. या दिवशी शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केलेला आहे. त्या दिवशी ही कार्तिक पौर्णिमा होती म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. सगळीकडे दिव्यांची या दिवशी आरास करतात, नदीत दीपदान करतात आणि इकडे सुद्धा अमेरिकेत हे आम्ही सगळं केल्यामुळे आम्हाला इथे खूप छान वाटलं. धन्यवाद.